Welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज बाजारातून मम्मीने बेबी पापलेट आणले. बेबी पापलेट वाफेवर कसे बनवायचे आज या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. झटपट बनणारी रेसिपी आहे ही. रे पापलेटची रेसिपी तुम्ही चपाती, भाकरी किंवा नानसोबत खाऊ शकता. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हे असे छोटे पापलेट आणलेले आहेत. हे बघा, ह्यांना पाण्यात ठेवलेलं आहे. आता पाण्यातून काढून ह्यांचे हे आपले आहेत ना हे पंख, हे सर्व आपण आता असे कापून घ्यायचे. असे असे सगळे कापून घ्यायचे. आणि हे डोक्याकडचा भाग आहे ना, हवा असला तर ठेवायचा, नाही तर मग पूर्ण काढला तरीसुद्धा हरकत नाही आहे. आणि ही आतमध्ये अशी घाण असते, ही घाण ही बघा, ही अशी घाण असते, ही सर्व घाण काढून घ्यायची. आणि अशाच प्रकारे हे सर्व मासे साफ करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व मासे साफ करून घ्यायचे. हे अशी सर्व ह्याच्यातली हे असं जे काळं असतं ना, हे काळं सर्व काढून घ्यायचं आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने ह्यांना धुवून घ्यायचं. हे बघा, पाणी बघा किती घाण झालेलं आहे. असंच दोन तीन वेळा ह्यांना धुवून, या छोट्या माशांना आहे ना दोन तीन वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आता मी पुन्हा पाणी घेतलेले आहे, त्या पाण्यात हे मासे टाकलेले आहेत. त्याच्या आतमध्ये जे काही काळं वगैरे कचरा वगैरे राहिलेला असेल ना, तो ह्या पाण्यात निघून जातो. हे बघा, मी जवळून दाखवते. हे बघा किती काळं असतं ना आतमध्ये, ही घाण सर्व या पाण्यात निघून जाईल. हे पाण्यात आहे ना तोपर्यंत आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकत आहे. तेल गरम झालं, अशा पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आणि त्या तेलावर टाकायच्या आणि बारीक गॅसवर गुलाबी रंग होईपर्यंत या लसणाच्या पाकळ्या फ्राय होऊ द्यायच्या. गॅस अगदी बारीकच ठेवायचा. हे बघा, असा गुलाबी रंगापर्यंत आला ना की त्याचा सुगंध येतो. तर आता आपण काय करणार आहोत माहिती आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा किचन किंग गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चिमूटभर हळद, हे सर्व मसाले आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, कारण आम्हाला मीडियमच लागतं.
चवीनुसार मीठ. गॅस अगदी मध्यमच आहे हे विसरू नका मैत्रिणींनो. आता हे
मासे टाका.
मासे टाकायचे. अशा प्रकारे सर्व मासे टाकून घ्यायचे. आमचूर पावडर घेतलेली आहे, एक चमचा आमचूर पावडर टाकायची. तुमच्या जो कोकम असते तो कोकम टाकली तरी चालतात, कैरी असली तर कैरी टाकली तर अति झाकण ठेवायचं आणि त्या झाकणावर पाणी टाकायचं, असं पाणी टाकायचं आणि पाच ते दहा मिनटं दहा मिनटं वाफेवर ह्याला मंद गॅसवर शिजू द्यायचं.
याच्यावर
आता दो पाच मिनिटांनी आपण असं झाकण उघडून बघायचं. आता मासे आहेत ना थोडे उलट पालट करायचे असे, म्हणजे मसाला मसाला सगळ्या माशांना लागतो. असे उलट पालट करायचे. एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते आणि असं त्याच्यातल्या गुठळ्या आहे ना सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या. अशा सर्व गुठळ्या मोडून घेतल्या. आता हे पाणी आहे ना आपल्याला या माशांवर टाकायचे, जेणेकरून आपल्याला अशी घट्ट घट्ट अशी ग्रेव्ही भेटेल. आणि ते ना झाकून ह्यांना झाकून ठेवायचं, असं एक वेळा हलवून घ्यायचं साधारण. आणि हे जे आपलं ताट होतं ना हे पुन्हा असं झाकून ठेवायचं आणि दोन मिनिटांनी आता आपण वरून याच्यावर अशी कोथिंबीर टाकायची. आपली इथं पापलेटची रेसिपी पूर्ण झालेली आहे, तयार झालेली आहे.
तयार तयार झाले.
आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा,
बघा किती सुंदर वाटतंय.
तुमच्याकडे पाऊस आहे का मैत्रिणींनो? आमच्या कोकणात तर भरपूर पाऊस आहे. हे बघा, जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.